डाळिंब संशोधन केंद्र येथील वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर पिंकी रायगोंड मॅडम, त्याचबरोबर आपल्या इथे असणारं भरड धान्य संशोधन केंद्राचे प्रमुख डॉक्टर बसवराज रायगोंड सर, त्याचबरोबर कृषी विज्ञान केंद्राचे आमचे सर्व अधिकारी आणि या सावळेश्वर येथील जमलेले सर्व ग्रामस्थ, शेतकरी आणि सर्व पत्रकार बंधू यांचं मी सहर्ष स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थानं हे महात्मा फुले कृषी विद्यापीठाअंतर्गत कृषी विज्ञान केंद्र मोहोळ, कृषी विभाग महाराष्ट्र शासन सोलापूर, त्याचबरोबर आत्मा सोलापूर, राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र सोलापूर आणि आपल्या इथं असणारं भरड धान्य संशोधन केंद्र सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने हे 15 दिवसाचं अभियान आपण या सोलापूर जिल्ह्यामध्ये राबवलेलं आहे. आणि सर, या कृषी विज्ञान केंद्राच्या अधिकार क्षेत्रामध्ये जे काही 6 तालुके येतात, तर या 6 तालुक्यातील 90 गावामध्ये आपण या 15 दिवसामध्ये हा जो आपल्या शेजारी रथ उभा आहे, हा रथ घेऊन आपण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये जाऊन आपण शेतकऱ्यांना जे काही तंत्रज्ञान आहे तो देण्याचा प्रयत्न केला आहे. आता याच्यामध्ये आपला खरीप हंगाम सुरू झालेला आहे, तर खरीप हंगामाच्या अनुषंगाने आपल्याकडे नवीन तंत्रज्ञान काय आहे, तर आपल्याकडे आता AI, कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित शेती पद्धती आता विकसित होऊ लागलेली आहे. त्याच्यामध्ये ऊसामध्ये प्रामुख्याने हे तंत्रज्ञान करण्यास सुरुवात झाली, तर त्याची तोंड ओळख आपण शेतकऱ्यांना करून दिलेली आहे. त्याचबरोबर आपल्याकडे जो काही तूर, मूग, उडीद हा खरीपाच्या अनुषंगाने पिकं घेतली जातात, तर बरेच शेतकरी 10 वर्षापूर्वीचे वाण अजूनही वापरत आहेत. तर आता ज्या काही विद्यापीठ असतील किंवा संशोधन संस्था असतील किंवा राष्ट्रीय संशोधन संस्था आहेत, यांनी जे काही तंत्रज्ञान शेतकऱ्यांकरिता विकसित केलेलं आहे, आता ते फक्त प्रयोगशाळेतच राहू नये, तर ते त्याच शास्त्रज्ञांनी शेतकऱ्यांना जर त्यांच्या बांधावर जाऊन सांगितलं तर खऱ्या अर्थाने जे काही प्रयोगशाळेत तंत्रज्ञान उपलब्ध होत आहे ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं जाईल आणि ही दरी कुठंतरी कमी होईल. या अनुषंगाने हे अभियान 15 दिवस आपण राबवलेलं आहे. याचबरोबर बीज प्रक्रिया असेल, याचबरोबर जे काय आपण खरीपामध्ये पिकं घेतो त्याच्यामध्ये प्रामुख्याने शेतकरी टाळतात ती गोष्ट म्हणजे बीज प्रक्रिया असेल, त्याचं महत्व काय आहे, बीज प्रक्रिया काळानुरूप कशी आता बदलत गेलेले आहे, नवं त्यामध्ये टेक्निक तंत्रज्ञान कसं शेतकऱ्यांनी अवलंबलं पाहिजे याच्याविषयी आपण मार्गदर्शन त्या गावोगावी शेतकऱ्यांना केलेलं आहे. त्याचबरोबर आपण जे काय त्या त्या खरीप पिकामधलं शेंडा खुडणीसारखं तंत्रज्ञान असेल किंवा BBF सारखं तंत्रज्ञान असेल याच्याविषयी शेतकऱ्यांना माहिती दिलेली आहे. एवढंच नाही तर आपल्याकडे ड्रोनद्वारे फवारणीचं तंत्रज्ञान आलेलं आहे, परंतु ग्रामीण शेतकऱ्यांना ड्रोन कसा असतो, ड्रोनची फवारणी कशी होते याची प्रात्यक्षिकही आपण गावोगावी ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या शेतावरती जाऊन दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की जेणेकरून त्याच्यातून शेतकऱ्यांमध्ये थोडीसं माहिती होईल की असंही काहीतरी आपल्याकडे आपण करू शकतो. या अनुषंगाने ड्रोनची सुद्धा माहिती आपण प्रत्येक गावामध्ये प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून त्याचे प्रशिक्षण कसं, लायसन कसं घ्यायचं, प्रशिक्षण कुठं मिळतात याच्याबद्दलचे सगळे त्यांना संपर्क क्रमांकासहित माहिती देण्याचा प्रयत्न या 15 दिवसामध्ये आपण केलेला आहे. एवढंच नाही तर आपल्याकडे जे काही शास्त्रज्ञ आहेत डाळिंब संशोधन केंद्राचे किंवा भरड धान्य संस्था आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे, तर हे जे काय आपल्यासाठी काय तंत्रज्ञान ते त्यांच्याकडे उपलब्ध आहे याची माहिती फक्त तोंडीच न सांगता आपण त्याचे प्रिंटिंग स्वरूपात बुकलेट सुद्धा शेतकऱ्यांना वाटलेलं आहे. काय सगळीच माहिती इथं सांगितली म्हणजे लक्षात राहता असं होत नाही, तर त्या अनुषंगाने आपण असाही प्रयत्न केलाय की जेवढे काही त्यांना माहिती पत्रकं देता येतील त्या शेतकऱ्यांना आपण वाटण्याचा प्रयत्न करून हे जे काही खरीपाच्या अनुषंगाने तंत्रज्ञान आहे ते तंत्रज्ञान आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत देण्याचा प्रयत्न या अभियानाच्या अनुषंगाने केलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आज आपला हा 15वा दिवस आहे. गावोगावी आता 90 गावामध्ये हे काम आपण यशस्वीरित्या आपलं कृषी विभाग असेल, संशोधन संस्था असेल, कृषी विद्यापीठ असेल, कृषी विज्ञान केंद्र यांच्या सर्वांच्या सहकार्याने यशस्वीपणे पार पाडलेला आहे. आणि या कार्यक्रमाचा आज सांगता समारंभ आपले सन्माननीय आमदार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आपण इथे संपन्न करत आहोत. तर ह्या कार्यक्रमा प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवर आणि आपल्या सर्व शेतकरी बंधूंचं मी पुनश्च एकदा इथे उपस्थित राहिल्याबरोबर सहर्ष स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद. Thank you very much.
धन्यवाद सर.
धन्यवाद सर. सरांनी प्रास्ताविक आपल्यासमोर सादर केलेलं आहे. जसं सरांनी सांगितलं की कृषी विज्ञान केंद्र 6 तालुक्यांमध्ये काम करतंय, तर त्याचीच एक फलश्रुती म्हणून एक आमचे शेतकरी आहे श्री राजकुमार अतकरे सर, त्यांनी 2000 सीताफळाची लागवड जी आहे ती केली होती आणि त्या सीताफळाला भाव भेटला नाही त्यांना. मग भाव न भेटल्यामुळं खूप हताश होऊन ते आमच्याकडेच आले आणि त्यानंतर आमच्या कृषी विज्ञान केंद्राचे श्री दिनेश क्षीरसागर सर, अन्न तंत्रज्ञान व्यवस्थापन हा त्यांचा विषय आहे, त्या अंतर्गत PMFME योजनेमध्ये आम्ही सरांना मार्गदर्शन करून सरांचा आता एक आउटलेट तयार झालेलं आहे. मग सरांनी काय केलं, त्या सीताफळाला चांगला भाव न भेटल्यामुळं त्याचंच बाय प्रॉडक्ट म्हणून त्यांनी सीताफळ रबडी जी आहे ते प्रोडक्ट तयार केलेलं आहे. तर मी सरांना सांगते की सर, आपण सीताफळ रबडी तयार केलेली आहे आणि सध्याची गरज लक्षात घेता शुगर पेशंट सुद्धा आपणाकडे खूप जास्त, म्हणजे डायबिटीज जी आहे ती आता घराघरापर्यंत पोहोचलेली आहे. त्याला एक उत्तम पर्याय म्हणून कृषी विज्ञान केंद्राच्या मार्गदर्शनाने सर त्यांनी जांभूळ कुल्फी सुद्धा काढलेली आहे. तर सरांना मी विनंती करते की सर, आपल्या जांभूळ कुल्फीचं अनावरण आपण माननीय श्री राजाभाऊ खरे साहेब यांच्या हस्ते करावं असं मी त्यांना विनंती करते. त्यापूर्वी सर, आपली पार्श्वभूमी जी आहे ती आपण सर्वप्रथम कुल्फी देऊन सगळ्यांना आपली पार्श्वभूमी सांगावी.
एक मिनिट, एक मिनिट. लड्डू.
समोरून. सर, ह्या जांभूळ कुल्फीचं वैशिष्ट्य असं आहे की ह्याच्यामध्ये साखर वापरलेली नाहीये, अजिबात साखरेचा वापर यामध्ये केलेला नाही. ह्याच्यामध्ये स्टिविया जे आहे, स्टिविया नावाचा एक वनस्पती आहे, त्या स्टिवियाचा जे काय आहे वापर करून ही जांभळाची कुल्फी जी आहे ती काढलेली आहे. याच्यामध्ये साखर अजिबातच काढलेली नाही. तर आमच्या केव्हीकेची कृषी विज्ञान केंद्राची आम्ही काम करत असतो, ती फलश्रुती आज आपणा सर्वांसमोर आहे. अगदी लागवडीपासून काढणीपर्यंत आणि त्याचं पुढं प्रोसेसिंग पर्यंतचं जे काय काम आहे यासाठी आमच्या कृषी विज्ञान केंद्राने त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. याच्यामध्ये श्री दिनेशजी क्षीरसागर साहेबांचं खूप मोठा वाटा जो आहे तो आहे. त्यामुळं सर्वांनी थोडीशी शांतता ठेवावी. यानंतर मी अतकरे साहेबांना विनंती करते की त्यांनी याची पार्श्वभूमी थोडीशी सांगावी.
अतकरे साहेब.
अगदी 2 मिनिटामध्ये अतकरे साहेब आपली पार्श्वभूमी या ठिकाणी सांगतील अशी मी त्यांना विनंती करते.
सारखा मध्ये मध्ये लाईव्ह चालू आहे.
सन्माननीय व्यासपीठ, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय आमदार खरे साहेब, त्याचबरोबर चौरे सर, त्याचबरोबर हा कार्यक्रम ज्या डिपार्टमेंटनं आयोजित केला ते म्हणजे कृषी विज्ञान केंद्र मोहोळ, तसेच कृषी डिपार्टमेंट असेल, आत्मा असेल, सर्व स्टाफ यांचं खरोखर मी सुरुवातीला प्रथमतः या ठिकाणी आभार मानतो. मी मोहोळ तालुक्यातील देगाव गावातील एक शेतकरी आहे. तसं पाहिलं तर मी कर्जबाजारी शेतकरी होतो. अशा कठीण परिस्थितीमध्ये मी माझ्या गावामध्ये एकतर पाण्याचा दुष्काळ, 200 बाय 200चं एक शेततळं बांधलं. त्याच्यानंतर मी सीताफळ असेल, पेरू असेल, जांभूळ असेल, लिंबू असेल, चक्कू असेल, अशा प्रकारची विविध झाडाची 6,500 झाडांची लागवड केली. लागवड केल्यानंतर पहिलंच वर्ष की मी सीताफळ मार्केटमध्ये घेऊन गेलो. सीताफळ मार्केटमध्ये घेऊन गेल्यानंतर अगदी फक्त 30 रुपये भाव आला. 30 रुपये भाव आल्यानंतर मी हताश झालो, परंतु मी सीताफळ विकलं नाही. डायरेक्ट मी त्या A1चा जो मार्केटमधला व्यापारी आहे त्याच्यातून ते सीताफळ मी टोटली माघारी आणलं, घेऊन आलो. त्यानंतर मी एक छोटासा फ्रीज घेतला मोहोळवरून आणि संभाजीनगरवरून एक सीताफळाचं मशीन आणलं, जे काय पल्प प्रक्रियेसाठी उपयोगी आहे, पल्प एकीकरण आणि बिया एकीकरण, अशा पद्धतीचं हे मशीन आणलं. आणि अवघ्या 1 लाखाच्या आतल्या बजेटमध्ये हा व्यवसाय मी सुरुवातीला सुरू केला. त्यानंतर मी आज या ठिकाणी अभिमानानं सांगावीशी वाटेल, माळी सरांच्या हस्ते सोलापूरला 7 रस्ते येथे राजाराणीचं एक शोरूम आम्ही चालू केलं. राजाराणी म्हणजे माझं नाव राजकुमार, माझ्या मिसेसचं नाव राणी, आमच्या दोघांच्या नावाचंच आम्ही ब्रँडिंग केलेलं आहे. आज या ठिकाणी ती पण उपस्थित, तिला पण मी येताना घेऊन आलो की या म्हणलं, जेणेकरून तुला पण माहिती होईल की सध्या आपलं ब्रँडिंग कशा पद्धतीचं आहे. सर, या ठिकाणी खरोखर सांगायला एक आनंद वाटेल, शेतकऱ्यांना हताश होऊन जायचं काहीच कारण नाही की KVK सारखं एक आपल्या मागं उत्तम प्रकारचं एक प्रशासनानं राबवलेली एक यंत्रणा आहे. त्यांच्या माध्यमातून आज दिनेश क्षीरसागर सर काय मला इथे नाहीत, प्रथमतः मी या ठिकाणी त्यांचं देखील खूप खूप आभार मानेल. त्यांच्या माध्यमातून मी सीताफळ रबडी नावाचा जो प्रोडक्ट आहे तो आम्ही 4 वर्षापूर्वी लॉन्च केला. आज या ठिकाणी फळांच्या कुल्फ्या, फळांच्या आईस्क्रीम, जवळजवळ 10 फळांवर मी काम करतोय आणि माझं चिंचोली MIDC मध्ये जवळजवळ 1.5 कोटीचं स्वतःचं एक कंपनी तयार झालेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मोहोळपासून ते पुण्यापर्यंत जेवढे शुद्ध शाकाहारी रिच हॉटेल आहेत मोठी, त्यांना फक्त राजाराणीचं प्रोडक्ट जात आहे. असे माझ्याकडे 40 हॉटेल आहेत. 40 हॉटेलला मी शेतकरी असताना शेतकरी टू ग्राहक ही टोटली सगळी लिंक तोडली मी. कशी तोडली तर शेतकरी उत्पादन करतो आपल्या फळझाडाचं, फळ निर्मिती करणार, दलालामार्फत एका कंपनीला विकणार. त्यानंतर ती कंपनी काय करणार, क्रश करणार, म्हणजे रॉ मटेरियल तयार करणार, परत एखाद्या आईस्क्रीम कंपनीला विकणार. तसं न करता मी या ठिकाणी काय केलंय की शेतकरी मीच, त्याचा मॅन्युफॅक्चरर मीच, आणि त्याच्यानंतर त्याच्यापासून जे बाय प्रोडक्ट तयार केले जातात ते देखील शेतकरीच झाला पाहिजे, ही माझ्या मनाशी खुणगाठ बांधली. आणि शेतकऱ्याचं एक दिवस निश्चित असं एक बळीचं राज्य येऊ दे. आणि शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे.
शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे. मित्रांनो, ज्या काही इतर कंपन्या इसेन्स, केमिकल, टेस्ट पावडर अशा प्रकारचे प्रोडक्टमध्ये भेसळयुक्त तयार करून खाऊ घालतात, त्यामुळे अनेक आपले भारतीय नागरिक कॅन्सर सारख्या रोगाला बळी पडतात. तर शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे. शेतकरी कुणाला फसवत नाही, म्हणून आपण एकच केलं, फक्त म्हशीचं दूध आणि फक्त फळ यावर दिनेश क्षीरसागर सर असतील, त्याचबरोबर केव्हीकेची सगळी टीम असेल, आत्माची टीम असेल, कृषी डिपार्टमेंटची टीम असेल, यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनातून फक्त आणि फक्त आम्ही फळांच्या कुल्फ्या, फळांचे आईस्क्रीम आणि असे आतापर्यंत मी सुरुवातीला सर फक्त सीताफळ रबडी चालू केली होती. आज मला सर्वांसमोर, सर्व माझ्या शेतकरी बांधवासमोर सांगायला एक आनंद वाटेल की माझ्या या ठिकाणी आता 40 प्रोडक्ट आहेत सध्या. अंजीरवर काम केलं, स्ट्रॉबेरीवर काम केलं, आंब्यावर काम केलं, सीताफळावर काम केलं, ह्या वर्षी जांभळावर काम केलं. तर सलग म्हणजे हा खडतर जीवनातील प्रवास, मार्केटिंग मिळवणं खूप कठीण आहे शेतकऱ्याला, तरी सुद्धा शेतकरी असून आपण मार्केटिंग मिळवलं. पण जी काय माझी कुल्फी आईस्क्रीम खात असताना काही लोक म्हणायचे की मला शुगर आहे, कुल्फी गोड आहे, मग ते सुद्धा कस्टमर माझ्या शेतकऱ्याकडनं माघारी नाही गेलं पाहिजे. याच्यावर मी दिनेश क्षीरसागर सरांचं मार्गदर्शन घेतलं. सर, आपल्याला एक 20% कस्टमर तरी आपल्याकडनं माघारी जात आहे, ते 20% कस्टमर सुद्धा आपल्या शेतकऱ्याला मिळालं पाहिजे, आपल्याला काय आयडिया करता येईल का? मग दिनेश सरांनी बोलवून घेतलं. आम्ही आमच्या दोघांच्या 3-4 वेळा मिटिंग झाल्या. मी सुरुवातीला जांभूळ पल्प निर्मितीवर काम केलं. जांभूळ पल्प या ठिकाणी मी आणलेला आहे. तर कशा पद्धतीनं जांभूळ पल्प आहे ते देखील मी तुम्हाला दाखवतोय. अशा पद्धतीने -18ला सर आपण हा जांभूळ पल्प तयार केलेला आहे. हे ह्याची लाईफ जवळजवळ 1 वर्ष आहे. त्याचबरोबर हा पेरूवर आपण एक चाट कुल्फी तयार केली. तर ह्या पेरू पल्पपासून म्हणजे का दाखवायला लागलो, प्रत्येक शेतकऱ्यानं प्रक्रिया उद्योगाकडे वळावं अशी माझी विनंती आहे. कारण काय झालंय, भारत देशामध्ये 27%च प्रक्रिया उद्योग आहेत, अमेरिका 65 आहे, इस्रायल जवळजवळ 85% आहे. त्यामुळे आपला भारत देशातील शेतकरी आत्महत्या करतोय. हा सीताफळ पल्प आहे, याची देखील 1 वर्ष लाईफ आहे. त्याचबरोबर या वर्षी आम्ही केशरचा पल्प काढला आंब्याचा, म्हणजे जेणेकरून काय होईल, हा माझ्या शेतात पिकवलेला आंबा आहे, तो आंबा आज 30-40 रुपये किलोनं मार्केटमध्ये न विकता ह्याच्यावर प्रक्रिया करून आता ह्याच पल्पची किंमत सर उन्हाळ्यामध्ये अशी परिस्थिती होते की 300 रुपये किलो पल्प जात आहे. आता जांभूळची कंडिशन अशी आहे की भले 190 वगैरे बाहेर असेल, पण जांभूळ पिकवणारा शेतकरी खूप कष्टातून पिकवतो. जांभूळ हे पीक असं आहे, झाडावरून पडलं की लगेच टिसतं, टिसलेल्या फळाला मार्केट नाहीये. तर आपण याच्यावर काय करता येईल म्हणून हे या वर्षी जांभूळचं देखील आपण हा प्रश्न सोडवलेला आहे.
फक्त या ठिकाणी मी काय जे यश संपादन केलं या पाठीमागं खरोखरच KVK, आत्मा, त्याचबरोबर कृषी डिपार्टमेंट या तिन्ही डिपार्टमेंटचं मला खूप खूप सहकार्य लाभलं सर. आणि सर्व शेतकऱ्यांना मी आव्हान करतो की आपण डायरेक्ट न विकता KVKच्या माध्यमातून असेल, कृषी डिपार्टमेंटच्या माध्यमातून असेल, ज्या काही विविध योजना आहेत त्या समजून घ्याव्या, त्यांच्याशी संपर्क साधावा. त्याचबरोबर आज आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते खरे साहेब आहेत, खरोखरच आनंद वाटला या ठिकाणी त्यांनी माझा सन्मान केला आणि माझ्या कुल्फीचं अनावरण केलं आणि एक शेतकऱ्याच्या पाठीवर एक आदराची थाप मारली. खरोखरच धन्यवाद सर. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
Shri Rajkumar Atkare सरांचं आपण बघितलं की सीताफळ उत्पादक ते जांभूळ कुल्फीपर्यंतचा प्रवास जो आहे याला आमची फलश्रुती आपल्याला संबोधता येईल. तर ह्या ठिकाणी मी श्री राजकुमार अतकरे साहेबांचं व त्यांच्या सुविद्य पत्नी यांचं स्वागत या ठिकाणी साहेबांच्या हस्ते माननीय आपले आमदार श्री राजाभाऊ खरे साहेबांच्या हस्ते व्हावं अशी मी त्यांना विनंती करते. सर.
इकडं समोर, समोर बघा इकडून.
धन्यवाद. आता यानंतर आपण कृषी विज्ञान केंद्र असेल किंवा कृषी विभाग असेल किंवा आत्मा विभाग असेल यांच्यामार्फत काही प्रगतशील शेतकरी ह्या ठिकाणी आहेत, ते या गावचे आहेत. अगदी नुसतं रेग्युलर पीक घेण्यापेक्षा आणि रेग्युलर उत्पादन काढण्यापेक्षा खूप चांगली जी काय भरारी आहे या शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. तर आज त्यांना या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपकृत करण्याचा आज आपल्याला योग आलेला आहे. त्यामध्ये सर्वप्रथम मी आमंत्रित करते श्री विकास मसलकर साहेब यांनी डाळिंब व केळी याच्यामध्ये खूप चांगली झेप जी आहे ती घेतलेली आहे. यांचं स्वागत श्री सचिन गुंड सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. सहदेव शिंदे सर यांनी भाजीपाला व तरकारी यामध्ये चांगली कामगिरी केलेली आहे. यांचं स्वागत श्री हनुमंत उराडे यांनी करावं अशी मी विनंती करते.
श्री नाना तरटे द्राक्ष बागायतदार यांचं स्वागत नाना गावडेंनी करावं. श्री बापू गोंड पशुपालन व पेट डॉग सुद्धा त्यांनी भेटीस आणलेले आहे. यांचं स्वागत श्री समाधान शेंडगे यांनी करावं. श्री सोमा राऊत डेअरी चेअरमन दूध संकलन केंद्र यांचं स्वागत समाधान लांडगे यांनी करावं अशी मी विनंती करते. श्री दीपक सोनटक्के दुकानदार, दुकान आहे त्यांचं आणि ते प्रगतशील शेतकरी पण आहेत, तर यांचं स्वागत कैलास टेकाळे यांनी करावं अशी मी विनंती करते. श्री सोमा गावडे प्रगतशील शेतकरी यांचं स्वागत श्री दादा लांडगे साहेबांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. श्री शिवाजी काकडे साहेब यांनी खरीप हंगामातील तुरीचे पीक स्पर्धेमध्ये पीक स्पर्धेत क्रमांक पटकावलेला आहे. यांचं स्वागत माननीय श्री राजाभाऊ खरे साहेब आमदार साहेबांच्या हस्ते यांचं स्वागत व्हावं. मी साहेबांना विनंती करते की त्यांनी श्री शिवाजी काकडे साहेब जे आहेत खरीपमध्ये तुरीचं त्यांनी चांगलं उत्पादन घेतलेलं आहे, तर माननीय आमदार आपले राजाभाऊ खरे साहेबांच्या हस्ते त्यांचं स्वागत व्हावं. यानंतर Doctor Suresh Dagade, farm manager, Zuari farm private limited, Lamboti यांचं स्वागत श्री सोनटक्के साहेबांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर आपल्या गावामध्ये नारायण वस्ती ते सोनटक्के मळा हे रस्त्याचं काम माननीय आमदार साहेबांच्या आमदार निधी फंडातून यांनी 10 लाख रुपये मंजूर केल्यामुळे झालेले आहेत. तर शेतकऱ्यांतर्फे त्यांचं स्वागत करायचं सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तरी मी लोकांना विनंती करते की सत्कार करण्यासाठी साहेबांचं स्वागत करण्यासाठी आपण येऊन स्वागत व सत्कार करावा.
ते नका, ते नका, ते नका.
हो, ते नको, ते नको, राहू द्या.
ते नका, आहे
ते राहू द्या.
या की
सर्व शेतकरी बांधव जे आहेत त्यांना साहेबांचे आभार मानायचे आहेत.
साहेब समोर.
खरंच साहेब, आपण या तालुक्यामध्ये केलेल्या कामाची पोचपावती या गावातून सुद्धा मिळालेली आहे. तरीही मी सर्वांना विनंती करते की यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत की खरंच एवढं चांगलं काम माननीय आमदार श्री राजाभाऊ खरे साहेबांतर्फे केलेलं आहे. यातलीच दुसरी एक फलश्रुती किंवा पोचपावती आपल्याला म्हणता येईल, तर यामध्ये शेतकऱ्यांच्या अजून काही मागण्या आहेत. त्याच्यामध्ये जुना सोलापूर ते पाकणी रस्त्याकडे पूल जो आहे त्या संदर्भात शेतकऱ्यांना एक निवेदन द्यायचं आहे. तर शेतकऱ्यांनी जे आहे ते निवेदन देण्यासाठी मी ह्या ठिकाणी आमंत्रित करते. यानंतर मोहोळ रस्ता जो आहे त्याच्या पण कामासंदर्भात शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, तर तेही निवेदन देऊन घ्यायचं आहे.
मोहोळ तालुक्यातील सावळेश्वर या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होतोय.
समोरून साईडला वा, एका बाजून थांबा कोणता पण.
कृपया वेळेची आपल्याकडं थोडी अडचण असल्यामुळे आपण लवकरात लवकर जे आहे ते आपलं निवेदन जे आहे ते सादर करायचं आहे.
तुम्हालाच बोलावं लागेल.
यानंतर
थोडं पाठीमागं सारखा थोडं.
कार्यक्रमाचा महत्त्वाचा भाग म्हणजे अध्यक्षीय भाषण.
शेतकऱ्यांच्या विविध निवेदन देण्यासाठी या ठिकाणी निवेदन देत आहेत शेतकरी. Solapur Times च्या लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत.
हा, सर्वजण समोर बघा, चेहरा दिसू द्या, पाठीमागं वा. थांबा.
ओके.
ओके.
तडका न्यूज, तडका न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत.
धन्यवाद. यानंतर मोहोळचे काही लोकांचं निवेदन आहे, ते लवकरात लवकर आपण सादर करावं.
मॅडम, कार्यक्रम झाल्यानंतर निवेदन घेऊ द्या, तोपर्यंत.
यानंतर कार्यक्रमाचं आता अध्यक्षीय भाषण.
समोर उभारले साईडला उभं जाऊ, इकडे इकडे हो, समोर उभं जाऊ ना.
अध्यक्षीय भाषणाकडे आपल्याला वळायचं आहे. यानंतर मी या ठिकाणी माननीय आमदार श्री राजाभाऊ खरे साहेबांना विनंती करते की त्यांनी आपलं अध्यक्षीय भाषण जे आहे ते सर्व ग्रामस्थांसमोर, सर्व मंडळींसमोर करावं. धन्यवाद सर. यानंतर माननीय आमदार श्री राजाभाऊ खरे साहेबांना मी विनंती करते की त्यांनी आपलं अध्यक्षीय भाषणास सुरुवात करावी.
कृषी विज्ञान केंद्र मोहोळ.